अहमदनगर जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेची रणधुमाळी सध्या सुरू आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी त्यासाठी मतदान होत आहे. सत्ताधारी सदिच्छा मंडळासह गुरुकुल, बहुजन आघाडी, गुरुमाऊली रिंगणात उतरलेत. कधीकाळी एकमेकांवर टीकेची झोड उठवणारे, एकमेकांविरुद्ध लढणारे, एकमेकांना पाण्यात पाहणारे आज एकमेकांचे सोबती झालेले दिसतायत. गेल्या पस्तीस चाळीस वर्षांचा बँकेच्या राजकारणाचा विचार करता सत्ताधारी सदिच्छा मंडळ आणि ऐक्य मंडळ हे सतत एकमेकांविरुद्ध राहिलेत, एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आलेत. सदिच्छा सत्तेवर असताना ऐक्यने तर ऐक्य सत्तेवर असताना सदिच्छाने एकमेकांचे वाभाडेच काढलेत. अगदी जानेवारी दोन हजार सोळा पर्यंत सदिच्छा मंडळाच्या कारभारावर टीका करण्याची एकही संधी ऐक्य मंडळाने सोडलेली नाहीये. पण आज सदिच्छा आणि ऐक्य एकमेकांच्या हातात हात घालून निवडणूक लढतायत, एकमेकांचे गुणगानही गातायत. गुरुकुल मंडळाची निर्मिती देखील दहा वर्षांपूर्वी अशीच अति महत्वाकांक्षा आणि स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यातूनच झालीय. दहा वर्षापूर्वी सदिच्छा मंडळाचा भाग असणाऱ्या तरुणांनी बाहेर पडत गुरुकुल मंडळाची निर्मिती करून सत्ता मिळवली. गुरुकुल ऐक्य सत्तेत असताना बहुजन आघाडीने सदिच्छा मंडळ यांनी सत्ताधाऱ्यांवर टीका केली होती, पण तीच बहुजन आघाडी आज गुरुकुल मंडळासोबत खांद्याला खांदा देऊन लढतायत. L S S news, Ahmednagar.